नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ घरकुल योजनेसंदर्भातीलच आहेत. तर मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भातील आपण दोन ते तीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर आजचा आपला विषय आहे मित्रांनो, आता बरेच जण आपल्या मागील व्हिडिओमध्ये कमेंट करत होते की जर समजा आमचं घरकुल योजनेच्या लाभार्थी लिस्टमध्ये नाव आलं आहे आणि आमच्या नावावरती गावामध्ये जागा नाही, तर आम्ही आमच्या शेतामध्ये घरकुल योजनेसाठी घर बांधू शकतो का? तर याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, बरेच जण विचारत आहेत की आमचं घरकुल योजनेच्या लिस्टमध्ये नाव आलं आहे, परंतु आमच्या नावावरती गावामध्ये जागा नाही किंवा आमच्याकडे घर बांधायला जागा नाही, तर आम्ही आमच्या शेतामध्ये घर बांधू शकतो का? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, हो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला शेतामध्ये घर बांधायचं असेल तर तुम्हाला काही अटी आहेत, तर त्या अटी कोणत्या आहेत त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, जर तुम्हाला घरकुल योजनेमध्ये तुमचं नाव आलं असेल, पी एम आवास घरकुल योजना असो किंवा आपल्या राज्य सरकारच्या जे काही मुख्यमंत्री घरकुल योजना असो, याच्यामध्ये जर का तुमचं लाभार्थी लिस्टमध्ये नाव आलं असेल आणि जर तुम्हाला घर बांधायला गावामध्ये जागा नसेल तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये घर बांधू शकता. पण त्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही शेती आहे ती जो काही लाभार्थी असेल त्याच्या नावावरती शेती असणं इथे बंधनकारक आहे. हा झाला पहिला मुद्दा. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा म्हणजे तुमचं लाभार्थी लिस्टमध्ये नाव असायला पाहिजे. लाभार्थी लिस्टमध्ये तुमचं नाव असेल घरकुल योजनेच्या तरच तुम्ही तुमच्या शेतामध्ये घर इथे बांधू शकता. हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये, तर जी काही तुमची शेतजमीन आहे ती घर बांधण्यायोग्य जमीन पाहिजे. म्हणजेच मित्रांनो, आता काही जमिनी असतात त्यामध्ये महसूल जमिनी, जंगलाच्या जमिनी, याच्यामध्ये तुम्ही घर बांधू शकत नाही. तर तुम्हाला घर बांधण्यायोग्य जमीन इथे असली पाहिजे, तरच तुम्ही तुमचं घरकुल योजनेचं जे काही घर आहे ते तुमच्या शेतामध्ये बांधू शकता. आणि चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जे काही तुम्ही जमीन, जे काही शेती तिथे तुम्ही घर बांधणार असाल तेथे तुम्हाला एन ए प्लॉट करून घेणे अगदी गरजेचे आहे, अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. एन ए म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल, म्हणजेच बिना शेतीची जागा इथे तुम्हाला ती करून घेणे आवश्यक आहे. आता हे झाले तुमचे जे काही महत्त्वाचे पॉईंट होते शेती बांधण्यासाठी, ज्या काही अटी होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या. आता याच्यासाठी कागदपत्रे तुम्हाला कोणती कोणती लागणार आहे? जर तुम्हाला आता शेतामध्ये घर बांधायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या जे काही भूमी अभिलेख विभाग असतो तिथे जाऊन तुम्हाला तुमचा जे काही शेतीचा सातबारा असतो तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, तर तुम्हाला जी काही जमीन असेल ती तुम्हाला येणे करून घ्यायची. जर तुमची जमीन येणे म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर असेल तरच तुम्ही तिथे तुमचं जे काही घरकुल योजनेचं घर आहे ते बांधू शकता.
यासोबतच तुम्हाला जे काही शासकीय मंजुरी आहेत म्हणजेच येणे करणे, त्याच्यानंतर भूमी अभिलेख विभागात जाऊन तो जो काही अर्ज असतो तो करून तुमचा एन ए प्लॉट करून घेणे, या सर्व शासकीय मंजुऱ्या पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमचं जे काही नगरपालिका असेल तिथे जाऊन या संबंधितले जे काही डॉक्युमेंट असतात ते सर्व काढून घेणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो याच्यानंतर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला जे काही घरकुल योजनेचे जे काही अर्ज चालू आहेत त्याच्यामध्ये आवास प्लस दोन हजार चोवीस हा सर्वे चालू आहे, इथे तुम्हाला नाव नोंदवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जे काही घरकुल योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन इथे दोन प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. तर ऑनलाईन करायचा असेल तर मोबाईलद्वारे करू शकता किंवा ऑफलाईन जर करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायती किंवा नगरपालिकेमध्ये जाऊन तुम्ही अगदी व्यवस्थितपणे अर्ज करू शकता. तर मित्रांनो आजचा तुम्हाला विषय समजला असेल. जर तुमच्या नावावरती गावामध्ये जागा नसेल, जमीन नसेल, तर जर का तुम्हाला शेतीमध्ये तुमचं घर बांधायचं असेल, तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्ही कशा प्रकारे बांधू शकतात याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलंय. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही तुमच्या प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, तुमच्या प्रत्येक कमेंटला इथे उत्तर देण्यात येईल. तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.